नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला शेवग्याची भाजी कशी करायची ते मी दाखवणार आहे. तर त्याचं साहित्य बघूया. इथे मी चार वाटी शेवग्याची पाने बारीक चिरून स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. चार चमचे ओल्या नारळाचं खोबरं किसून घेतलेलं आहे. पाव चमचा मीठ घेतलेला आहे. फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. आता मी इथे गॅसवर कढई गरम करत ठेवली होती, ती गरम झालेली आहे. आता आपण दोन चमचे तेल घालूया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण कांदा घालूया, नंतर मिरच्या घालूया. कांदा मिरच्या तेलात परतून घेऊया. दोन मिनिटं थांबूया. कांदा आणि मिरच्या छान भाजल्या गेलेल्या आहेत तेलामध्ये. आता मी शेवग्याची पाने घालत आहे. आता मी परतून घेत आहे. आता मी मीठ घालत आहे आणि व्यवस्थित आपण परतून घेऊया. आता मी कढईवर प्लेट ठेवणार आहे आणि पाच मिनिटं थांबूया. बरोबर पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघूया. हे बघा, आपली भाजी झालेली आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, शेवग्याची भाजी करताना पाणी अजिबात घालायचं नाही, ती आपोआप शिजते. आता मी गॅस काढत आहे आणि वरून ओल्या नारळाचं खोबरं असं घालत आहे.
आणि असं परतून घ्यायचं. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये शेवग्याची भाजी करतात. अशाच पद्धतीने चवळीची, मेथीची आणि टाकळ्याची सुद्धा अशाच पद्धतीने भाजी करतात. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.